महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आलेली जन्माला या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जगद्गुरु तुकोबाराय, माऊली ज्ञानेश्वर महाराज, संत एकनाथ महाराज, संत संत एकनाथ महाराज, संत गोरोबा काका, संत सावता महाराज, संत मुक्ताबाई, संत सोयराबाई, संत बहिणाबाई, संत मीराबाई असे अनेक संत मंडळी जन्माला आली आहे. पण प्र- अनेक संत मंडळी जन्माला आली आहे. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये शूरवीर सुद्धा जन्माला आले आहे. म्हणून या महारा म्हणून या महाराष्ट्राच्या मातीला माझे शतशत नमन. आणि दीन सजावत देश को सती संत और शूर, दीन लजावत देश को कपटी कायर क्रूर. दीन सजावत देश को सती संत और शूर. सतीने संस्कार लावायचे, संतांनी संस्कृती जपायची आणि वीरांनी शूरांनी देशाचे धर्माचे रक्षण करायचे आहे. मातेकडे खूप मोठी जबाबदारी आहे. महिला मंडळींनी संस्कार लावायचे. संस्कार लावायचे कसे? तर छत्रपती शिवाजी महाराजांसारखे राजमाता राष्ट्रमाता जिजाऊने जे संस्कार लावले ना, ते संस्कार लावायचे आहे. मी सांगतो तुम्हाला, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक संत मंडळी जन्माला आली आहे. प- म्हणून या महाराष्ट्राच्या मातीला म्हटलं जातं, पवित्र ते कुळ पावन तो देश.
पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश. तेथे हरीचे दास जन्म घेती, तेथे हरीचे दास जन्म घेती, पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश.
पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती.
पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास
जेथे हरिचे दास जन्म घेती, सर्व धर्म त्याचा
झाला नारायण.
सर्व धर्म त्याचा झाला नारायण नारायण.
पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती.